नमस्कार नमस्कार. कारण की आपल्याला थोडा जोश यायला पाहिजे. जसा परमेश्वर भोपी सर यांच्या शरीरात किती जोश आला तुम्ही आता तर पाहिजे का नाही? हा, तसा आपल्या प्रत्येकाच्या जोश कसा येईल? E-Biotorium company आपण प्रत्येक जण किट वापरतो. किट वापरल्यानंतर दुसऱ्या दिवशी कसं काय तरतरीत वाटतं आपल्याला, फ्रेश कसं काय वाटतं? आता तुम्हाला प्रत्येकाला अनुभव आहे. आता हे चार जर लोक सोडले तर जवळजवळ प्रत्येकाने किट वापरलेले, त्यामुळे प्रत्येकाला तो अनुभव आहे आपल्याला जोश किती येत होते. तसं आपल्याला प्रत्येकाला जोश येण्यासाठी आपण थोडं स्पीडमध्ये कसं नमस्कार या पद्धतीने जर के- आपण नमस्कार घातला तर प्रत्येकाला एनर्जी वाढते. तर मित्रांनो, मी बीड जिल्ह्यामधील आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला तर माहिती पूर्ण भाग दुष्काळी भाग आहे. आम्हाला ऊस तोडण्याशिवाय पर्याय नाही, आम्हाला केवळल्याशिवाय पर्याय नाही. पण मित्रांनो, मी आज जवळजवळ अठ्ठावीस वर्षे कष्टामध्ये घातली. कष्टामध्ये म्हणजे अठरा वर्ष गुजरातला हमाली केली, सहा वर्ष साखर कारखान्यात हमाली केली आणि तेरा वर्ष ऊस तोडला. सामान्यातला सामान्य माणूस. पण आज ह्या परमेश्वर भोपी सर आणि माझी भेट त्यांच्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये झाली. कारण की मला एक थोडा देवाचा जरा छंद असल्यामुळे मी दररोज दर्शन करण्यासाठी मंदिर बाळूमामाच्या मंदिरात जात होतो आणि त्या मंदिरामध्ये परमेश्वर भोपीची माझी भेट झाली. आणि त्यांनी काय केलं, त्यांनी मला सांगितलं, असं करता करता थोडे दिवस एकमेकाच्या संपर्कात आल्यावर संपर्क वाढत होतो. त्यांनी मला सांगितलं, तात्या तुमच्याच घरात कुणी आजारी आहे का? आता आजारी तर आहे का, प्रत्येकाच्या घराने आजार असतो, कुणाच्या घरामध्ये आज प्रत्येकाच्या घराने आजार आहे आज. मग मी म्हणलो माझा बी गुडघा दुखतो, माझ्या गुडघ्यात गॅप पडला होता. पण मी त्यांना काय सांगितलं, पण म्हणलं आमची बहीण आणि बाचीला आजार आहे, तिला बहिणीच्या कमरापासून खाली नसा पूर्णपणे बंद झालेला होता आणि आमच्या बाचीला मणक्याचा आजार होता. मग मी सरला सहज आपलं बोलून गेलो. आता मी सर म्हणून त्यांना, पण त्यांना मी पहिले पुजारी समजत होतो. आता ती मी मला कारण की ती आता त्यांच्या सान्निध्यात आल्यामुळे मग त्यांना सर म्हणायची पाळी आली. मग मी असं त्यांना म्हणलं, आमची बाची आजारी आहे, तिला मणक्याचा आजार आहे, कारण की तिचं वय कमी होतं ना, जवळजवळ तीस पस्तीस वर्षाचं वय होतं, पण तिला मणक्याचा आजार असल्यामुळे तिला उठता बसता येत नव्हतं, काही नव्हतं, लेकरा बाळांना खायला स्वयंपाक करून घालता येत नव्हतं, मग तिला त्रास जास्त होता. त्रास जास्त असल्यामुळे मग त्यांनी काय केलं ते मग आरती माहितीच होतं ना माणसाला. मग मी म्हणलं आमची बाची आहे बाबा, त्यांना एक प्रोडक्ट मग ते आहे त्यांना आजारी आहे तेवढं. मग त्यांना मग सर काय म्हणले, एक हे प्रोडक्ट घेऊन जा. आता मला काय माहिती आहे काय आहे काय नाही, असं काही अनुभव नव्हता ना. मग सरने दिल्यानंतर मी ते प्रोडक्ट घेऊन गेलो. आमच्या बहिणीला एक, बाचीला एक दोन प्रोडक्ट नेऊन दिले आणि आमच्या बाचीला आठ दिवसात इतका फरक पडला की एकदम तरतरीत कामाला लागली, चांगले उठल्या उठणं बसणं, स्वयंपाक करणं, तिचा पूर्णपणे आजार गायब झाला. आजची आज जवळजवळ दीड वर्ष होत आले तिला प्रोडक्ट दिला, आज एकच गोळी नाही दिला. आणि ते चांगल्या प्रकारे तिने हे केल्यामुळे मग मी त्यात एंट्री केली, मग माझ्यासाठी घेतला. असं करता करता आता बरेच दिवस झाले. आता जवळजवळ आपण पाचशे ते सहाशे लोकांना प्रोडक्ट दिला आहे आणि त्या प्रोडक्टच्या मागे आज माझा तीन चार लाख रुपये आज इन्कम बी झाला आहे. आणि परमेश्वर गोपीमुळं आज मला ह्या तुमच्या समोर मला बोलायची पाळी आली. आता माझं जीवन असं होतं की कष्टाशिवाय ही नव्हतं, पूर्णपणे माझा चेंज बदल झाला. मी पहिले पायजमा, तीन गुंड्या शर्ट वर टोपी होती, पण आज परमेश्वर गोपीच्या सानिध्यात आल्यामुळे माझा पूर्णपणे चेंज बदल झाला आणि यातले बरेच लोकांनी अनुभव घेतला मला. आणि एवढं बोलून थांबतो. चांगलं प्रोडक्ट आहे, चांगली वेळ, सगळ्यापासून सगळ्याचा आजार होतो. आपल्याला आरोग्य काय पाहिजे? आरोग्य, पैसा. याचे प्रोडक्ट वापरा, तुमचं आरोग्य दूर होईल. त्याच्या पाठीमागे एकमेकाला सांगत चला, आपल्या सानिध्यात मित्रमंडळी सांगा, त्याच्या पाठीमागे पैसा मिळेल. दुसरं काही नाही, वेगळं काही करत नाही. या जगात आपल्याला काय लागते? पैसा ना आरोग्य, बस. इतकं काम केलं का भरपूर आपण त्याच्या पाठीमागे आपण पैसे मिळू शकतो. तेवढं बोलून थांबतो. जय हिंद.